जीवनामध्ये तुम्ही कायदे मोडले, शासनाचे, निसर्गाचे कायदे मोडले, नको त्या भलत्या सलत्या भानगडी केल्या म्हणजे तुमच्या जीवनावर परिणाम होतो, तुमच्या निद्रेवर परिणाम होतो, तुम्हाला झोप येत नाही. आणि मग झोप येण्यासाठी तुम्हाला टेन्शन येतं, त्या टेन्शनमुळे तुम्हाला झोप येत नाही आणि झोप आली नाही की मग तुम्ही झोपेच्या गोळ्या खाता. आता झोपेच्या गोळ्या खाणं हे सुरुवातीला ठीक असतं, पण सु-, झोपेच्या गोळ्या खाता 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 त्या झोपेच्या गोळ्याच ज्या आहेत त्यात माणसाला शेवटी मारायला कारणीभूत ठरतात. आणि म्हणून झोपेच्या गोळ्या घेणं हा निद्रेवरचा उपाय नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून निद्रा येणं हा नैसर्गिक भाग आहे. हा निसर्गाचा आपल्यावर असलेला एक प्रकारचा निसर्गाचं प्रेम आपल्यावर आहे, त्याचा एक दर्शन म्हणजे निद्रा. आणि म्हणून जेव्हा आपल्याला निद्रा येत नाही तेव्हा आपलं कुठेतरी चुकतंय हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि ते सुधारलं पाहिजे आणि ते सुधारलं पाहिजे. आणि म्हणून ह्याच्यासाठी निद्रा ही जीवनाला अत्यंत आवश्यक आहे. जागृती ही अत्यंत आवश्यक आहे. जागृतीने जीवनामध्ये तुम्हाला श्रम करायला, कष्ट करायला निसर्गानेच भाग पाडलेला आहे. पण हे कष्ट आणि श्रम हे आपण करायचे ते आपला चरितार्थ होण्यासाठी, ते साधण्यासाठी आपल्याला कष्ट आणि श्रम करायचे आहे. की हे जे शरीर रूपी दिव्य असं आपल्याला जे काही मिळालेलं आहे वस्तू, ती दिव्य वस्तू आपल्याला जी मिळालेली आहे त्याचं जतन, त्याचं रक्षण, त्याचं पोषण, त्याचं भरण ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला व्यवसाय करायचा असतो, नोकरीधंदा करायचा असतो, उद्योग करायचा असतो. आणि तो आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला आपल्याला चांगली झोप लागते. आणि म्हणून गाढ झोप लागणं ही एक फार मोठी देणगी आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, ह्या जगात श्रीमंत कोण? ज्याला गाढ झोप लागते आणि ज्याला चांगली भूक लागते तो खरा श्रीमंत. नंतर घरामध्ये नोटांच्या पुडकी आहेत, घर नोटांच्या पुडक्याने भरलेलं आहे, उशामध्ये नोटा आहेत, गादीच्या खाली नोटा आहेत आणि बाथरूममध्ये नोटांनी भरलेलं आहे. पण याला झोप येत नाही आणि याला भूक लागत नाही आणि रोगाने हा पछाडलेला आहे, सारखं टेन्शन आहे, कधी काय होईल सांगता येत नाही, टेन्शन, परिणाम त्याला भूकही लागत नाही, त्याला चांगली झोपही लागत नाही, त्याच्या जीवनाला काही अर्थ राहत नाही. तो निन्या रोगाने पछाडला जातो आणि निन्या रोगाने जेव्हा पछाडला जातो तेव्हा त्याला जीवन असह्य होतं.
हे जीवन जे असह्य होतं म्हणजे निरनिराळे रोग जे मागे लागतात त्याचं एकमेव कारण निसर्गाचे नियम आपण तोडलेले असतात, लाथाडलेले असतात. आणि म्हणून हे निसर्गाचे नियम हे निरनिराळ्या प्रकारचे आहेत. तुम तर विचार जर तुमचे चांगले नसणं हा निसर्गाचे नियम मोडण्याचाच प्रकार आहे. चांगले विचार करणं म्हणजे निसर्ग नियमाशी सुसंगत जीवन जगणं आणि अनिष्ट विचार करणं म्हणजे निसर्ग नियमांना तोडणं आहे. Action and reaction equal and opposite हा जो सिद्धांत आहे, हा जो निसर्गाचा नियम आहे, हा जीवनामध्ये नेहमी निर्णायक ठरत असतो. आणि म्हणून आपण जे काही करतो ते बुमरँग होऊन आपल्याकडे परत येतं. हे एकदा आपल्या लक्षामध्ये आलं की निद्रा का येत नाही, झोप का येत नाही, झोपेच्या गोळ्या का घ्याव्या लागतात, कारण एकच, सर्वांचं कारण एकच, एकच कारण म्हणजे आपण निसर्गाचे नियम तोडले, कळत किंवा न कळत. आणि म्हणून निद्रा येणं आणि जागृतीमध्ये आपण कष्ट करणं, श्रम करणं, उद्योग करणं हे सर्व निसर्गाच्या नियमांना धरून असतं. आणि म्हणून निद्रा आणि जागृती या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता आणखीन गंमत म्हणजे अशी की निद्रा आणि जागृती आणि आपण आपला जन्म आणि मृत्यू ह्याचा पुन्हा साधर्म्य आहे. बघा, महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय की आपण झोपतो आणि उठलोच नाही तर काय होईल? घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. आपण झोपतो पण उठलोच नाही, मग म्हणजे मेला तो, म्हणजे तो मेला. म्हणजे झोपून आपण उठतो ही देवाची कृपा. उठल्यानंतर आपण उद्योग करतो, श्रम करतो, हे निसर्गाच्या नियमांना धरून, त्यामुळे आपल्याला चांगली झोप लागते. चांगल्या जागृतीमध्ये आपल्याला कष्ट केल्याचं, आपल्याला सेवा केल्याचे आपल्याला आणि आपल्याला फळ मिळतं आणि याच्यातून आपलं जीवन सुखावह होतं. तर सांगायचा मुद्दा, निद्रा ज्याला आपण म्हणतो तर मृत्यूसारखं आहे. की मृत्यू म्हणजे काय, की जी निद्रा पुन्हा जागृती आणत नाही त्या निद्रेला आपण मृत्यू असं म्हणतो. निद्रा आणि मृत्यू, की निद्रा अशी असते, मृत्यू म्हणजे एक निद्राच आहे, त्याला चिरनिद्रा असं पण नाव आपण दिलेलं आहे. त्याला आपण चिरनिद्रा म्हणजे चिरंतन निद्रा, म्हणजे तो जो झोपला तो झोपलाच, तो उठतच नाही. ह्याला ही जी निद्रा आहे याला चिरनिद्रा म्हणतात. ती चिरनिद्रा आणि निद्रा ह्याच्यामध्ये साम्य आहे की ज्यावेळेला मृत्यू येतो तेव्हासुद्धा माणसाला समजत नाही, तो मृत्यूचा क्षण पकडता येत नाही. जसा निद्रेचा क्षण पकडता येत नाही तसा मृत्यू ज्यावेळेला येतो तेव्हा मृत्यूचा क्षण पकडता येत नाही.
आणि जन्माला येणं आणि निद्रेतून जागृती येणं ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा तो क्षण आपल्याला पकडता येत नाही. मग सांगायचा मुद्दा असा की निद्रा आणि जागृती ह्या दोन गोष्टी मानवी जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत, फार महत्त्वाच्या आहेत की ते जर आपल्याला जर जमलं नाही, ते जर आपण त्याचा नीट वापर केला नाही, त्याच्याशी सुसंगत आपण असं जीवन जगलो नाही, तर आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या, संकटं, दुःख निर्माण होतील. पैसा, संपत्ती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रमाणामध्ये आपल्याला अत्यंत उपयुक्त असतात, पण ते प्रमाणाच्या जेव्हा बाहेर जातात तेव्हा तेच आपल्याला टेन्शन निर्माण करायला, दुःख निर्माण करायला, समस्या निर्माण करायला कारणीभूत ठरतात. आणि म्हणून लोक पैशाच्या पाठीमागे अवास्तव धावत असतात. लोक आपण जर पाहिलं तर पैशाच्या पाठीमागे अवास्तव धावत असतात. पैसा, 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 अक्षरशः पिसे होतात. आमच्या कोकणी भाषेमध्ये त्याला पिसे म्हणतात, की अक्षरशः तो पैसा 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 म्हणताना पिसो होतो, पिस म्हणतात त्याला, की त्याला अगदी म्हणजे तो वेडाच होतो त्या पैशाच्या पाठीमागे. आणि पैशासाठी माणूस काहीही करायला पुढे मागे बघत नाही. पण त्याला हे कळत नाही की पैशासाठी ज्यावेळेला माणूस काहीही करायला मागे पुढे बघत नाही तेव्हा त्याच्या जीवनामध्ये अनेक तो तो निसर्गाचे नियम तोडत असतो, मोडत असतो आणि त्याचे दुष्परिणाम त्याला निसर्गाकडूनही मिळतात आणि शासनाकडूनही मिळतात. कारण कायदे तोडले म्हणजे शासनाकडून शिक्षा होते आणि निसर्गाचे नियम तोडले की निसर्गाकडून शिक्षा होते. आणि म्हणून निसर्गाचे नियम असू दे नाहीतर शासनाचे कायदे असू दे, ते ज्यावेळेला माणूस तोडतो, मोडतो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये समस्या निर्माण होतात. आणि म्हणून जीवन जगत असताना आपल्याला निद्रा चांगली आली पाहिजे आणि आपल्याला जागृती ज्याला म्हणतात त्या जागृतीमध्ये आपण कष्ट केले पाहिजेत, श्रम केले पाहिजेत. कारण कष्ट आणि श्रम याला पर्याय नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते सुद्धा प्रामाणिक, प्रामाणिकपणे कष्ट करणं, प्रामाणिकपणे श्रम करणं आणि प्रामाणिकपणे पैसे मिळवणं याला जीवनामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. तुम्हाला जर सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर तुम्ही जर अप्रामाणिक असाल तर तुमचं मनच तुम्हाला खातं. एके ठिकाणी डॉक्टर मर्फीने असं म्हटलं आहे, when you deceive others you deceive your own self, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ती वस्तुस्थिती आहे की तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना फसवता तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही स्वतःलाच फसवत असता. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना फसवता तेव्हा ते फसवणं जे आहे ते बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येतं आणि मग दुसरा कोणीतरी तुम्हाला फसवतो.
हे सगळं काय गम गंमत आहे बघा. हे सगळं निसर्गाचं काय मोठी गंमतच आहे की तुम्ही ज्या दुसऱ्यांना फसवता तेव्हा ते फसवणं बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना दुःख देता तेव्हा ते दुःख बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येतं. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना सुख देता तेव्हा ते सुखसुद्धा बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येतं. आणि म्हणून जीवन आपण जगत असताना हे शास्त्र समजलं पाहिजे. म्हणून जीवनविधीने काय सांगितलं, जीवन जगणं ही कला आहे, जीवन जगणं हे शास्त्र आहे, जीवन जगणं विद्या आहे. आणि म्हणून जीवन जगायला शिकलं पाहिजे. आपण सगळ्या गोष्टी शिकतो, शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, धर्मसंस्थेमध्ये जातो, संप्रदायामध्ये जातो, कर्मकांड करतो, काय काय गोष्टी काय काय शिकतो, शाळेतही शिकतो, कॉलेजमध्ये शिकतो, पण जीवन जगण्याची कला कोणीही कुठेही शिकवत नाही. ती फक्त Jeevanvidya मिशनमध्येच शिकविली जाते. आणि म्हणून सांगायचा मुद्दा असा की हे जे आपण जीवन जगणं ही कला आहे हे आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि कला ही आपोआप हस्तगत करता येत नाही, तर त्याच्यासाठी मेहनत लागते, कष्ट लागते. इथे पुन्हा मेहनत कष्ट आले. म्हणून संगीत विद्या, संगीत आपोआप कोणाला गाता येणार नाही, त्याच्यासाठी कष्ट करायला पाहिजे, श्रम करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला ती जी कला किंवा विद्या आहे ती आत्मसात करण्यासाठी तुम्हाला कष्ट केले पाहिजेत, श्रम केले पाहिजेत. तसं Jeevanvidya म्हणजे जीवन जगणं ही कला आहे, ही तुम्हाला आत्मसात करण्यासाठी ती तुम्हाला शिक शिकता आली पाहिजे, शिकली पाहिजे. त्याच्यासाठी थोडे प्रयत्न करायला पाहिजे. हे जो करील त्याला सुख मिळेल, शांती मिळेल, समाधान मिळेल, यश मिळेल, समृद्धी मिळेल, सर्व काही मिळेल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.